ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Tuljapur drugs तस्करी प्रकरणात तुळजाभवानी मंदिराच्या पुजाऱ्यांचा सहभाग, तेरा पुजाऱ्यांची नावे आली समोर. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात आता मोठी बातमी समोर आली. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणी आता तुळजाभवानी मंदिराच्या पुजाऱ्याची ही नावे आल्याने मोठी खळबळ उडाली. ड्रग्ज तस्करी प्रकरणी तुळजाभवानी मंदिरातील तेरा पुजारी समाविष्ट असल्याची माहिती, तर ड्रग्ज प्रकरणातील आरोपींच्या यादीत पुजाऱ्यांची नावे आल्याने सरसकट पुजाऱ्यांची सुरू असलेली बदनामी थांबवा. तुळजापूर पुजाऱ्यांचं गाव आहे. ड्रग्ज प्रकरणातील आरोपी असलेल्या पुजाऱ्यांचा देवीच्या दररोजच्या पूजेशी संबंध नसल्याचं पाळीकर पुजारी मंडळाचे अध्यक्ष विपिन शिंदे म्हणाले. आतापर्यंत पस्तीस आरोपी, मात्र त्यातील एकवीस आरोपी अद्याप फरार. दुसरीकडे तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात आतापर्यंत पस्तीस आरोपी आल्याचं समोर आल्याचं दिसून आलं, मात्र त्यातील एकवीस आरोपी अद्याप फरार आहेत. त्यामुळे या फरार आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करणं हे पोलिसांपुढचं आव्हान असणार. दरम्यान आता या ड्रग्ज तस्करी प्रकरण तुळजाभवानी मंदिरपर्यंत पोहोचल्यानं सर्वत्र एकच खळबळ उडाली. आरोपी राणा पाटलांचे कार्यकर्ते, काँग्रेसचा आरोप. तुळजापूर उबाठा गटाचे कार्यकर्ते राहुल परमेश्वर आणि सुमित शिंदे हे दोघंही ड्रग्ज तस्करी प्रकरणात आरोपी आहेत. त्यांच्यासोबत खासदार निंबाळकर यांचे फोटो व्हायरल करत भाजपच्या कार्यकर्त्यांनी थेट खासदारांवर निशाणा साधला. दुसरीकडे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांनी भाजप आमदार राणा जगजीत सिंह पाटील यांच्यावर इतर आरोपींचे फोटो दाखवत गंभीर आरोप केलाय. ड्रग्ज प्रकरणातील इतर काही आरोपी राणा जगजीत सिंग पाटील यांचेच कार्यकर्ते असल्याचा दावा करत त्यांनी भाजपवर देखील टीका केली.